हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
खूप दिवसांनी दोघींनी सुरुवात केली आहे, म्हणजे महिन्यांनी केलेली आहे. तर 2-3 दिवसाचे ब्लॉग बघितले, मस्त आपलं बाळ पण घरी आलंय, आता निवांत झोपलंय ते, <laughs> त्याच्यामुळे म्हटलं चला आता ब्लॉगला सुरुवात करू.
आणि खूप छान वाटलं सगळ्या ताईंच्या कमेंट वाचून, खूप भारी वाटलं, कारण खूप छान छान कमेंट असतात. काल आपलं कमेंट बॉक्स बंद होतं, तर ते का बंद होतं ते आम्हालाही कळालं नाही, कारण ते ऑटोमॅटिकली बंद झालं युट्यूबद्वारे.
कधी कधी होतं तसं, म्हणजे एखाद दोन व्हिडिओ मध्ये कमेंट बॉक्स बंद होतं, पण मग ते आपल्याला पण कळत नाही का होतं आणि त्याला आपण काहीच करू शकत नाही.
आणि तुम्हाला जर काय वाटत असेल कालच्या व्हिडिओची काही कमेंट द्यायची असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला देऊ शकता. तर चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर संक्रांत special नवीन स्टॉक आलेला आहे आपल्या कुर्तींचा. तर खूप दिवसानंतर आपण पुन्हा एकदा आपलं कलेक्शन बघणार आहोत, ऋतुपूजा collection. तर सुंदर अशा कुर्तीज घेऊन आलो आहे आम्ही.
तर खूप दिवस झाले, म्हणजे मागचे 10 दिवस गेले असतील, आपण कोणतीच अपडेट नव्हती आपल्या कलेक्शन मधली. तर तुम्हाला माहिती बाळाला आणायचं होतं, त्यानंतर मम्मी आजारी पडल्या, मग त्या एवढ्या 10 दिवसात काहीच झालं नाही. आणि भरपूर सारे मेसेज पण होते की ताई ड्रेस कधी येणार, कधी येणार, लॉंग कुर्तीज कधी येणार. तर आता तुमच्यासाठी नवीन कलेक्शन पण घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण खूप छान छान कलेक्शन असणार आहे आता.
आणि सगळ्यात आधी आम्ही वेअर केलेला लॉंग कुर्तीज तुम्ही बघू शकता. संक्रांत special दोन मस्त अशा लॉंग कुर्तीज घेऊन आलेलो आहे आम्ही. आता वन बाय वन आपण सगळे पॅटर्न बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. चला, मी वेअर केलेली ब्लॅक कुर्ती आपण पुन्हा एकदा बघू. संक्रांत special नवीन स्टॉक आलाय आणि खूप साऱ्या ताईंना ब्लॅक कलर घालण्याची आवड असते. दीदींना आपल्यासारख्या सगळ्या ब्लॅक कलर घालतात, खास करून संक्रांतचं काही शूट करायचं असेल किंवा काय. तर सुरुवात करूया आपल्या नवीन कलेक्शनला.
तर बघताय ब्लॅक कलर खूप सुंदर आणलेला आहे आणि पूर्ण थ्रेड वर्कचा आहे. इथे व्ही नेक पण आलेला आहे आणि गोल नेक पण आलेला आहे आणि नेकला सुद्धा थ्रेड वर्क केलेलं आहे. आणि इथे ज्या छोटे छोटे स्टार्स दिसतात ते पण पूर्ण थ्रेड वर्क येणार आहे. तर आणि मधली डिझाईन पूर्ण प्रिंटेड असणार आहे.
जे कपडा धुतल्यानंतरही हे थ्रेड वर्क निघणार नाही याची गॅरंटी आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे आणि मी सुद्धा वेअर केलेलं आहे. लवकरात लवकर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर लुक देत आहे. कुर्ती घातल्यानंतर ब्लॅक कलर खूप उठून दिसतो आपल्या अंगावर आणि छान वाटतं. मला स्वतःला ब्लॅक कलर आवडतो आणि खूप साऱ्या दीदींचा फेवरेट असतो ब्लॅक कलर.
आणि संक्रांत special तर आता प्रत्येक म्हणजे जिथं बघाल तिथं सगळं ब्लॅक कलरचेच तुम्हाला कपडे दिसणार आहे. तर आपल्या कलेक्शन मध्ये पण आहे, तर लवकरात लवकर ऑर्डर करा. सर्व साईज अवेलेबल आहे आपल्याकडे, M, XL, XXL पर्यंत.
प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 399 रुपये.
99 रुपये.
399 मध्ये तुम्हाला खूप सुंदर असा ब्लॅक कलरची कुर्ती भेटणार आहे. थ्रेड वर्क आहे, नेकला पण खूप सुंदर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. राऊंड नेक आहे आणि सेंटरला व्ही नेकचं छोटासा कट आलेला आहे. मस्त अशा 3/4 स्लीव्ज आहे आणि प्रिंटेड पॅटर्न आलेला आहे. विअर केल्यानंतर खूप छान दिसतो. ज्यांना कोणाला ब्लॅक कलरची ही कुर्ती आवडली असेल लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. माझा फोटो काढला तरीही चालेल आणि बॅकग्राऊंडलाही आपण कुर्तीचा फोटो लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, लवकरात लवकर फोटो काढा आणि व्हॉट्सअप नंबरवर फोटो टाका, मेसेज करा, कोणती साईज लागते ती सांगा आणि ऑर्डर करा.
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपली डिलिव्हरी फ्री असणार आहे. तर एवढी छान कुर्ती तुम्हाला घर बसल्या येणार आहे. संक्रांतीला तुम्ही मस्त घालू शकता, कॉलेजला पण घालून जाऊ शकता. खूप भारी लुक पण येणार आहे. तर बघताय पूजाच्या अंगावर पण खूप छान दिसतीये.
यामध्ये XXL size पण आलेली आहे.
हा,
ज्या ताईंना पाहिजे त्यांनी मस्त मेसेज करा आणि मागवा.
लवकरात लवकर ऑर्डर करा.
हा, संक्रांत जवळ येते, तुमच्यापर्यंत आली पाहिजे तोपर्यंत, त्यामुळे लवकर ऑर्डर करा म्हणजे लवकर तुम्हाला भेटेल.
हा भेटेल. व्हॉट्सअप नंबरला मेसेज केल्यानंतर भरपूर साऱ्या ताई फोन पेला पेमेंट करतात, तर त्यावेळेस काजल सोनवणे असं नंबर नाव येतं आणि तुम्ही आम्हाला पूजा आणि ऋतू म्हणून ओळखता.
हा
पण मग माझं ओरिजिनल नाव काजल आहे आणि माहेरकडचं नाव सोनवणे, तर ते आधीपासून काजल सोनवणे असंच नाव येतं फोन पेला. त्यामुळे मग तो माझाच नंबर आहे. म्हणजे काही काही कन्फ्युजन होतं, ऋतू नाव आहे आणि काजल सोनवणे, तर त्यामुळे मग ते सांगतात काहीच टेन्शन घेऊ नका, ते आमचाच नंबर आहे, तर तुमचे पैसे पण वेस्ट नाहीये कुठे.
हा
तर चला आता आपण नवीन म्हणजे दुसरा डिझाईन बघू, तो मी वेअर केलेला. तर मस्त असा मेहंदी कलर मध्ये आलेला आहे, डार्क पण नाहीये, लाईट पण नाही, एकदम म्हणजे छान डिझाईन आलेली आणि कलर पण एकदम नवीन आलेला आहे. तर बघू शकता याच्यावर पण पूर्ण थ्रेड वर्क केलेली आहे.
आणि मोराची डिझाईन आलेली आहे. आता दिवाळीनंतर आपली लगन सराई सुरू होते, तर खूप साऱ्या ताईंची मेहंदी फंक्शन असेल किंवा कुठे तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही ही कुर्ती घालू शकता. खूप सुंदर अशी कुर्ती आलेली आहे, थ्रेड वर्कच आलेलं आहे तिला आणि आपल्या ग्रीन कलरवर मोराची डिझाईन आलेली आहे.
मोराची हा, तर कटवर्क असणार आहे, कपडा एकदम छान असणार आहे. कपड्याच्या बाबतीत तर कोणतीच तुमची तक्रार येणार नाहीये. 3/4 स्लीव्ह असणार आहे आणि बघू शकता ब्लॅक जीन्सवर वेअर केलेली मी. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही प्लाझोवर कशावरही घालू शकता, तुम्हाला जसं कम्फर्ट वाटेल तसं. तर चला लवकरात लवकर हिची पण ऑर्डर करा. हिची पण प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 399 रुपये. तर दोघांची प्राइस तुम्हाला सेम असणार आहे, पण जर तुम्ही दोघंही ऑर्डर केले कुर्ती तर तुम्हाला 50 रुपये फ्री मिळणार आहे. एकच शिपिंग चार्ज लागणार आहे. जर दोघं पण कुर्ती एक सोबत ऑर्डर केली तर, वेगवेगळी केली तर नाही लागणार, पण मग सोबत केली तर एकच शिपिंग चार्ज लागेल तुम्हाला.
म्हणजे आता आपण संक्रांत स्पेशल ऑफर ठेवली आहे.
हा,
जर तुम्ही दोन कुर्त्या ऑर्डर केल्या तर 50 रुपये तुमचे कमी होतील.
कमी होतील
तर लवकरात लवकर दोन दोन कुर्त्या ऑर्डर करा म्हणजे तुम्हाला फंक्शनसाठीही यूज होईल आणि संक्रांतसाठीही यूज होईल.
फंक्शन.
जर तुम्ही दोन कुर्त्या ऑर्डर केल्या तर 749 मध्ये खूप सुंदर अशा दोन कुर्त्या तुम्हाला अवेलेबल होतील.
आणि 50 रुपये तुमचे चार्जेस कमी होतील. यामध्येही आपल्याकडे सगळ्या साईज अवेलेबल आहे. S, M, XL, XXL सगळ्या साईज आहे. तर लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर असं फॅब्रिक आहे.
हिचा पण कपडा ना रिऑन कॉटनचा असणार आहे. तर कपडा बघू शकता, घातल्यानंतर एकदम स्मूथ वाटतोय. तर मी पण घातलेला आहे, तर असं एकदम छान वाटतंय घातल्यानंतर पण. आणि दोघांचाही कॉम्बो जर तुम्ही ऑर्डर केला तर तुम्हाला फक्त आणि फक्त 750ला मिळणार आहे दोघंही ड्रेस. आणि सिंगल ऑर्डर केला तर 399 रुपयाला. तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पटकन स्क्रीनशॉट काढा आणि तुमची ऑर्डर कन्फर्म करा.
तर आता मी तुमच्यासाठी पुन्हा एक मस्त लॉंग कुर्ती घेऊन आली आहे. खूप सुंदर असा कलर आलेला आहे, इंग्लिश कलर आहे आणि व्हायलेट कलर, जो सगळ्या मुलींना खूप आवडतो. आणि तुम्ही बघू शकता, इथे मी कुर्ती बॅकग्राऊंडलाही लावलेली आहे आणि मी स्वतःही वेअर केलेली आहे. ह्या कुर्तीमध्ये सिंगल कलर आलेला आहे. प्राइस तर एकदम रिझनेबल आहे कुर्तीची, पण ते आधी कुर्तीचं फॅब्रिक वगैरे सगळं ऐकून घ्या. सगळ्यात आधी कुर्तीचं तुम्ही बघताय, लुक बघताय, खूप खूप सुंदर असं लुक आलेलं आहे आणि सिवलेस दिसते. जो नेक आहे तो राऊंड नेक आलेला आहे आणि हाफ स्लीव्ज मध्ये आलेली आहे. तर ही जी स्लीव्ज आहे आणि नेक आहे याला ब्लॅक कलर मध्ये पायपिंग आलेली आहे. पायपिंग असल्यामुळे खूप उठून असं नेक दिसतंय, स्लीव्ज पण खूप उठून दिसतंय. आणि यामध्ये आतमध्येही स्लीव्ज आलेले आहे, तुम्ही बघू शकता आतमध्ये स्लीव्ज आलेले आहे. तुम्हाला वाटलं 3/4 किंवा हाफ किंवा लॉंग, त्या पद्धतीने तुम्ही स्लीव्ज अटॅच करू शकता. लॉंग स्लीव्ज आलेली आहे तर स्लीव्ज तुम्ही अटॅच करून घेऊ शकता, स्टिच करू शकता तुम्हाला पाहिजे तशी. आणि इथे नेकला खूप सुंदर अशी डिझाईन आलेली आहे. तर थ्रेड वर्क मध्ये डिझाईन आलेली आहे आणि मध्ये अशी थोडीशी टिकली पण आहे जी चमकते, खूप सुंदर लुक देते ही जी स्ट्रेट पट्टी आहे ती. आणि सगळ्यात मेन मला आवडणारी ही पायपिंग. ही पायपिंग खूप कम्फर्टेबल आहे, कपडा क्वालिटी खूप सुंदर आणि स्ट्रेचेबल आहे कपडा. डेल्टा आणि पॉपकॉर्न टाईप तुम्ही ऐकलं असेल, आता नवीन पॅटर्न आलेलं आहे, डेल्टा म्हणतात ह्या कपड्याला. तुम्ही बघताय मी वेअर केलेली आहे तरी पण खूप सुंदर अशी कुर्ती दिसते आणि स्ट्रेचेबल आहे मेन म्हणजे. आणि इथे बघताय तुम्ही फॅन्सी अशी नॉड पण आलेली आहे, खूप सुंदर नॉड आलेली आहे, दोन्ही साईडला नॉड आलेला आहे कुर्तीच्या. आणि प्राइस तर एकदम रिझनेबल आहे, कलर पण खूप सुंदर आहे. मला स्वतःलाही ही कुर्ती खूप आवडली आणि तुम्हाला माझ्या अंगावर कशी दिसते नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि माझ्यासारख्या ताईंनी दीदींनी लवकरात लवकर ऑर्डर करा. फक्त आणि फक्त 349 रुपयामध्ये खूप सुंदर अशी कुर्ती तुम्हाला भेटणार आहे. लॉंग कुर्ती आहे. मी स्वतः व्हाईट प्लाझोवर मी वेअर केलेली आहे. तुम्ही white leggings, white jeans, white palazzo कशावरही wear करू शकता. खूप फॅन्सी आणि खूप कूल दिसतोय हा कलर.
तुम्ही बघताय मस्त दिसते. मी आता स्लीव्ज नाही लावलेल्या, पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही स्लीव्ज पण स्टिच करून घेऊ शकता. असाही छान वाटतोय आणि स्लीव्ज मध्येही खूप सुंदर वाटेल. फक्त आणि फक्त 350 रुपयामध्ये खूप सुंदर अशी कुर्ती दिसते, भेटणार आहे तुम्हाला. फॅब्रिक पण खूप छान आहे याचा आणि 350 रुपयाच्या मानाने खूप सुंदर कुर्ती आहे. घरपोच तुम्हाला येणार आहे, फ्री शिपिंग आहे, कुरिअर चार्जेस वगैरे काही नाहीये. तर लवकरात लवकर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर DM करा आणि सुंदर अशी कुर्ती घरपोच मिळवा. यामध्ये आपल्याकडे सगळ्या साईज अवेलेबल आहे, S, M, XL, XXL सगळ्या साईज अवेलेबल आहे. लवकरात लवकर DM करा. कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला सुंदर कलर आणि सुंदर लॉंग कुर्ती भेटणार आहे. लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा.
खूप दिवसांनी नवीन नवीन स्टॉक आलेला आहे आपला आणि बाकीचे पण जे ड्रेस होते तर ते भरपूर सारे म्हणजे ताईंचा रिक्वायरमेंट आहे 3 पीसच्या, तर ते आपण लवकरच आणणार आहे. पण आपण नवीन 2 पीस आणलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी वेअर केलेला लाईट असा ओनियन पिंक कलर आहे आणि वरती पूर्ण थ्रेड वर्क आलेलं आहे त्याला आणि रिऑन कॉटनचं फॅब्रिक असणार आहे. 3/4 स्लीव्ज आहे आणि मी वेअर केलेली साईज XL आहे. तुम्ही म्हणजे तुमची साईज जरी स्मॉल असली तरी तुम्ही वेअर करू शकता, कारण दोन्ही साईडने नॉड आलेलं आहे त्याला. तर आणि एकदम कम्फर्टेबल आहे, पॅन्ट पण मोठी असणार आहे. तर याच्यात पण 3 कलर आलेले, तर तुम्हाला तिन्ही कलर दाखवते मी. हे बघा, हा पहिला कलर आहे राखाडी, तर सेम असणार आहे XL size मध्ये. तर तुमची साईज L जरी असली तरी पण तुम्ही हा वेअर करू शकता. एकदम स्मूथ कपडा आहे त्याचा. तर हा पहिला कलर आहे ग्रे कलर. आणि जर तुम्हाला हा हवा असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून लगेच DM करा, म्हणजे लवकरात लवकर तुमची ऑर्डर पण कन्फर्म होईल. पॅन्ट पण बघू शकता, पूर्ण इलास्टिक आहे पॅन्टला पण. इथे पण म्हणजे बसायच्या जागी पण तुम्हाला कम्फर्टेबल असणार आहे, कारण मी वेअर केली आहे, बसून पण बघितलंय, एकदम नॉर्मल म्हणजे बसल्यानंतर पण असं कम्फर्टेबल वाटतं. तर हा एक पहिला कलर झाला. दुसरा कलर हा क्रीम कलर असणार आहे, सगळे लाईट कलर आहे आणि एकदम छान दिसणार आहे घातल्यानंतर. तर लवकरात लवकर तुम्ही याची ऑर्डर करू शकता. म्हणजे जो ड्रेस तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला व्हॉट्सअप दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा, म्हणजे तुमची ऑर्डर कन्फर्म केल्या जाईल. याची पण पॅन्ट सेम असणार आहे, पॅन्ट आणि ड्रेसचा लुक एकदम सेम आहे, म्हणजे कलर कॉम्बिनेशन दोघांचंही सेम येणार आहे. हा एक नवीन कलर आलेला आहे, तर हा पण बघू शकता. तर मला सांगायचं होतं की जरी तुमची साईज S, L आणि XL असली तरी तुम्ही हा ड्रेस ऑर्डर करू शकता, कारण मागून ह्या ड्रेसला नॉड आलेली आहे, तुम्ही ऍडजस्ट पण करू शकता. पुढून बघू शकता थ्रेडवर्क, खूप सॉफ्ट थ्रेडवर्क आहे त्याचं पण, आणि घातल्यानंतर एकदम रिच लुक देणार आहे.
तर हे बघा, इथे सुद्धा नॉड आलेला आहे, म्हणजे त्या अशा फॅन्सी नॉड आहे. तर लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि हा पण कलर खूप सुंदर आहे, नवीन कलर आलेला आहे आपल्या कलेक्शनमध्ये. तर लवकरात लवकर याला पण ऑर्डर करा. आणि याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 499 रुपये. तर 499 मध्ये एकदम सॉफ्ट कपडा येणार आहे, कम्फर्टेबल ड्रेस येणार आहे. तर लवकरात लवकर याची पण ऑर्डर करा. तुम्ही आता एवढे याच्यात 4 कलर बघितले, तर मी वेअर केलेला आणि हा मागचा, त्याच्यानंतर अजून 2 कलर बघितले. तर सगळ्यांची साईज असणार आहे एक्सेल, पण जरी तुमची साईज स्मॉल, एल आणि एक्सेल असली तरी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. एकदम कम्फर्टेबल बसणार आहे तुम्हाला ड्रेस. आणि एवढ्या स्वस्तात फक्त 499 मध्ये तुम्हाला 2 पीस कुर्ती सेट मिळतोय, तो पण एवढ्या म्हणजे रिच कलर मध्ये. आणि डिझाईन पण बघू शकता किती छान आहे त्याची, घातल्यानंतर एकदम रिच लुक देणार आहे. तर फक्त 499 रुपयाला तुम्ही ऑर्डर करू शकता. लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि म्हणजे 4 कलर अवेलेबल आहे यात, फक्त साईज एक्सेल असणार आहे. तर ते पण तुम्ही त्याची पण नोंद घ्या, कारण मग डबल एक्सेल मध्ये ही साईज आलेली नाहीये. एक्सेल पर्यंत तुम्ही साईज मागवू शकता. तर लवकरात लवकर ऑर्डर करा दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर. आणि आपलं कुरिअर पण फ्री असणार आहे. 499 मध्ये तुम्हाला घरपोच ड्रेस येणार आहे, तोही एकदम व्यवस्थित पॅकिंग मध्ये आणि फ्री कुरिअर म्हणजे फ्री सर्व्हिस मध्ये येणार आहे. तर ऑल महाराष्ट्रामध्ये आपली सर्व्हिस फ्री आहे. फक्त आउट ऑफ महाराष्ट्र 70 रुपये एक्स्ट्रा चार्ज लागतात, कारण पार्सल म्हणजे कुरिअरवाले बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर एक्स्ट्रा चार्ज घेतात, त्यामुळं. बाकी महाराष्ट्रात आपली पूर्ण ठिकाणी डिलिव्हरी फ्री असणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही त्याची ऑर्डर करा दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर.
चला आता मी नवीन पॅटर्न घेऊन आली आहे. तुम्ही बघताय मी वेअर केलेली शॉर्ट कुर्ती, एकदम फॅन्सी अशी कुर्ती आहे. तर ही कुर्ती आपण रिऑर्डर केलेली आहे, कारण आपण जी आधी कुर्ती मागवली होती त्याचा स्टॉक अक्षरशः संपला होता. आणि तुम्ही बघताय खूप सुंदर असा लुक देणारी कुर्ती आहे. तर ही कुर्ती तुम्ही ऑफिस वेअरसाठीही वेअर करू शकतात, कुठे बाहेर जाण्यासाठी, येण्यासाठी, फिरण्यासाठीही वेअर करू शकतात. खूप कूल आहे. तुम्ही बघताय बघा, गोल घेर आहे तिचा आणि इथे नॉड आलेली आहे एक साईडला.
आणि व्ही नेक. तर फॅन्सी लुक देणारी कुर्ती आहे. कलर पण एकदम छान आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता मागे इथे पण लावलेला आहे मी आणि मी पण वेअर केलेला आहे. तर सिंगल कलरमध्ये आलेलं आहे हे पॅटर्न, खूप सुंदर पॅटर्न आहे. इथे नॉड आलेली तुम्ही बघू शकता, एक साईडला नॉड आलेली आहे, व्ही नेक आलेला आहे. आणि ही जी डिझाईन आहे ना, असं बांधणी लुक देणारं पॅटर्न आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. ब्लॅक जीन्सवर किंवा ब्लॅक ट्राउझरवर वगैरे किंवा ब्राऊन जीन्सवरही तुम्ही वेअर करू शकता. खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि सिंगल पीस असणार आहे. यामध्ये सगळे साईज अवेलेबल आहे, L, M, XL, XXL सगळे साईजेस आहे आपल्याकडे. लवकरात लवकर DM करा आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, म्हणजे तुम्हाला ही कुर्ती ऑर्डर करता येईल. तर कुर्तीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 350 रुपये, कुरिअर फ्री असणार आहे. इतकी सुंदर शॉर्ट कुर्ती तुम्हाला घरपोच येणार आहे. तर लवकरात लवकर ह्या कुर्तीचा फोटो काढा आणि माझा फोटो काढला तरीही चालेल. लवकरात लवकर फोटो काढा, दिलेला व्हॉट्सअप नंबरवर फोटो टाका, तुमची साईज टाका, तुम्हाला जी कुर्ती पाहिजे, जी साईज पाहिजे, आपल्याकडे सगळ्या साईजेस अवेलेबल आहे. फक्त आणि फक्त 350 रुपयामध्ये घरपोच तुम्हाला अशी सुंदर अशी कुर्ती येणार आहे. खूप सुंदर कलर आहे, बघू शकता. आणि आपल्याकडे सगळे साईज अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर DM करा. आपल्याकडे लिमिटेड स्टॉक आहे या कुर्तीचा, कारण ऑलरेडी याचा स्टॉक संपलेला होता. पुन्हा एकदा आपण अवेलेबल केली आहे फक्त तुमच्यासाठी. तर लवकर DM करा आणि ऑर्डर करा. आता शॉर्ट कुर्तीमध्ये आपण दुसरा पॅटर्न बघणार आहे. तर मी वेअर केलेला हा वाईन कलरचा सुंदर अशी शॉर्ट कुर्ती आहे, तुम्ही बघू शकता. याआधी आपण जी शॉर्ट कुर्ती बघितली होती तिचा जो घेर होता तो राऊंड होता आणि याचा जो आहे हा थोडासा कट शेपमध्ये येणार आहे. तुम्ही बघता इथे मी कुर्ती लावलेली आहे. तर इथे नेकला इथे थ्रेडवर्क आलेलं आहे कुर्तीच्या, राऊंड नेक असणार आहे आणि थ्रेडवर्क असणार आहे. डॉटेड प्रिंटेड डिझाईन आलेली आहे आणि कटवर्क आलेलं आहे, छोटासा कट आलेला आहे कुर्तीला. जे आपण म्हणतो कटवाली लॉंग कुर्ती असते त्यातच ही कट असणारी शॉर्ट कुर्ती आलेली आहे. 3/4 स्लीव्ज असणार आहे आणि सिंगल कलर आहे, वाईन कलर. सध्या वाईन कलरचा खूप छान असा ट्रेंड चालू आहे. खूप खूप साऱ्या मुलींना ताईंना वाईन कलर आवडतो. तर लवकरात लवकर DM करा, सुंदर अशी वाईन कलरची कुर्ती ऑर्डर करा. तर ही कुर्ती सुद्धा फक्त आणि फक्त 350 मध्ये तुम्हाला घरपोच येणार आहे. कुरिअर सर्व्हिस फ्री आहे. कापड आपलं एकदम सुंदर असं फॅब्रिक आलेलं आहे. हे पण रिओन कॉटनच आहे. तर सुंदर असं आपलं फॅब्रिक आलेलं आहे, सुंदर अशी नेक डिझाईन आहे, थ्रेड वर्क आहे आणि तुम्ही बघताय खूप कम्फर्टेबल वाटतोय घालायला, पण एकदम सुंदर वाटतोय. म्हणजे ऑफिस वर्कसाठी, कुठे बाहेर येण्या जाण्यासाठी, डेली वेअरसाठीही तुम्ही हे यूज करू शकता घरामध्ये. तुम्ही बघताय मी ब्लॅक कलरच्या ट्राउझरवर सुंदर अशी कुर्ती वेअर केली आणि खूप कम्फर्टेबल आहे. म्हणजे काय, म्हणजे फिटिंगचीही गरज नाही. तुम्ही जी तुमची साईज असेल ती तुमची साईज मागवा. आपल्याकडे XL, L, M, XXL सगळ्या साईजेस अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर मागवा, लिमिटेड स्टॉक आहे. तर ह्या शॉर्ट कुर्ती आहे ना, ह्या आपल्या संपलेल्या होत्या, आपण रिऑर्डर केलेल्या आहे, जसं तुम्हाला मी मागे सांगितलं. तर सुंदर असा वाईन कलर आलेला आहे. तर लवकरात लवकर DM करा. खूप ताईंची फरमाईश होती की शॉर्ट कुर्तीमध्ये साईज वगैरे अवेलेबल करा, तर आपल्याकडे XL, L, M size available झाली आहे. तर लवकरात लवकर DM करा. पिल्लूला भेटायला कोण आलंय?
त्याची सकाळ झाली आता.
पिल्लूची सकाळ आत्ताशी झाली आहे आणि पिल्लूचे दोन्ही मामा भेटायला आले पिल्लूला.
ड्रेस दाखवेपर्यंत पिल्लू एकदम शांत झोपला होता.
हा, आणि आता ड्रेस दाखवून झाले तर एकदम टायमिंग वर उठलाय.
आळस देऊ.
त्याला माहिती आहे आपल्या मम्मी बिझी आहे थोड्या, मम्मीला त्रास नको म्हणून झोपलं होतं पिल्लू.
बबलू, ते सकाळ ते संध्याकाळचं जागतात, सकाळी झोपून घेत.
हा, रात्रभर काल जागा ठेवलं मला त्यांनी.
तेव्हा कसं हसतंय. अरे ते कालपासून नुसतं हसतंय, नुसतं हसतंय, झोपेत पण हसत राहत.
अरे, वरती कुठं चालला?
अरे
तर चला, आता आजचा व्हिडिओ इथे संपवतो.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि लवकरात लवकर ऑर्डर करा.
पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.